धर्मसेवेबरोबरच देशसेवा करण्यासाठी लोकसभेची निवडणूक लढवत असल्याची प्रतिक्रिया डॉ.जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी व्यक्त केली.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजपकडून गौडगाव मठाचे प्रमुख डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. उमेदवारी जाहीर होताच शेळगी येथील गौडगाव मठात भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष करण्यात आला. त्यानंतर आयोजित बैठकीत डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी बोलत होते. व्यासपीठावर नगरसेवक अविनाश पाटील, परिवहन समितीचे माजी सभापती महादेव पाटील, नगरसेवक राजकुमार हंचाटे, कृष्णा हिरेमठ, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बसवराज इटकळे, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, माजी मंत्री आनंदराव देवकते यांचे बंधू यशवंत देवकते यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना शिवसेनेचे नगरसेवक राजकुमार हंचाटे म्हणाले की, सर्वांनी एक दिलानं काम करत महाराजांना रेकॉर्ड ब्रेक मतांनी निवडून आणू.
पण महाराजांच्यासाठी मी 24 तास या ठिकाणी बांधील राहणार आहे आणि महाराज आज निवडून आला असं आपण घोषित केलं तरी ते वावगं ठरणार नाही, कारण यांच्या नावामध्ये जय आहे, ज्यांच्या नावामध्ये जय आहे आणि अपोजिटमध्ये प्रकाश टाकणार आहे त्यांच्यावरती, ते प्रकाश असं पडणार आहे की त्या प्रकाशामुळे यांचं जय लवकर होणार. आणि म्हणून आपण सर्वांनी गाफील न राहता, कारण गेल्या वेळेला शिंदे साहेबांचं आपण पाहिलेलं आहे, फक्त त्यांनी एकच सांगत होते की ह्या निवडणुकीमध्ये गेल्या वेळेला माझे कार्यकर्ते गाफील राहिल्यामुळे माझा पराभव झाला होता. महाराज निवडून येतात त्याच्यासाठी आपण गाफील राहायचं नाही, तुम्ही गाफील राहिला तरी निवडून येतील, पण आपल्याला मताधिक्य वाढवून द्यायचंय. हे मताधिक्य महाराष्ट्रामध्ये असं एक वेगळ्या पद्धतीचा एक मेसेज दिला पाहिजे की गेल्या 70 वर्षामध्ये जे काँग्रेसचं राज्य करत होते, एका घराण्यामध्ये असताना सुद्धा महाराजांनी सहज येऊन आणि त्याला इतक्या मोठ्या मताने पराभव केलं की या पराभवामुळं या महाराजांना एक मंत्रीपद मिळावं अशी त्या ठिकाणी आणि म्हणून प्रत्येकाने आजच्यापासून उमेदवार मी स्वतः असं जर समजून आपण प्रत्येकाने कामाला लागलो तर आपलं मताधिक्य महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त गौरवाच्या महाराजांना मिळणार आहे.
यापुढं मला देशसेवा करायची आहे म्हणून मी लोकसभेची निवडणूक लढवत असल्याचं जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी सांगितलं.
आता पुढील जी सेवा करायची आहे ते देश सेवा करायची आहे म्हणून मी त्या दिवशी मौन सोडला. बरेच गोष्टी उठतात, मला काही त्याच्यावर काही भाष्य करायचं नाहीये. गुरु महाराजांनी राजकारण करणं योग्य आहे का? मी राजकारण करण्यासाठी आलो नाही, परंतु देश सेवा करण्यासाठी मात्र या क्षेत्रामध्ये निश्चित आलोय.
धर्मगुरूंनी हे राजदंड घ्यावं का? हे बघा, दंड किंवा धर्म, धर्म म्हणजे नैतिकता, धर्म म्हणजे मौलिकता, धर्म म्हणजे आचार, धर्म म्हणजे उत्तम विचार, दंड म्हणजे शासन. जर एखाद्या वेळेला विश्वातून, केवळ भारतातून नव्हे की विश्वातून धर्म काढला तर तिथे अनैतिकता, नैतिकता काही राहणार नाही, अनैतिकता वाढणार. आणि जर राजदंड, राजशासन जर शासन काढला गेला तर तिथे अराजकता माजेल.
या प्रसंगी त्यांनी उमेदवारी जाहीर झाल्याचं टायमिंग, मतदानाची तारीख यावर आधारित अंकशास्त्राची बेरीज करत आपला विजय कसा निश्चित आहे याचं स्पष्टीकरण दिलं.
मध्यरात्री 1 ಗಂಟೆ 55 ನಿಮಿಷ, 1 वाजून 55 मिनिटांनी मला फोन आला की आप्पा 1 वाजून 53 मिनिटांनी तुमचं नाव जाहीर झालेलं आहे. 1:53 ಅಂತಂದಾಗ ನನ್ನ ತಲೆಯಾಗ ಒಮ್ಮಿಗ್ಲೇನೆ ಅದಕ್ಕೇನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರ ಕೂಡಿಸಿದೆ, ಬೇರೀಸ್ ಮಾಡ್ದೆ, ಎಷ್ಟಾಯ್ತು ಅಂತ ಹೇಳಿ. 1 5 6, 6 3 9चा पाडा वाचा, 9 दोन्ही 1 आणि 8, 2 आणि 7, 3 आणि 6, 4 आणि 5, 5 आणि 4, 6 आणि 3, 7 आणि 2, 9, 8 आणि 1. याचा अर्थ असा झाला मला की हा पूर्णांक आहे, याच्यातच विजय निश्चित आहे.
या प्रसंगी यशवंत देवकते आणि प्राचार्य चंद्रकांत नागणसुरे यांनी महास्वामींच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी अप्पू येलशेट्टी, महेश अंदेली, प्राध्यापक भीमाशंकर बिराजदार, योगेश चडचणकर, राजू हौशेट्टी, सिद्धारूढ निंबाळे, सोमनाथ रगबले, राजशेखर हत्ती, पंचप्पा मेंढसे उपस्थित होते.